मतदानाच्या आधी 2-3 दिवस या मतदारसंघात जे काही चालू होतं ते आम्ही थांबवू शकलो नाही, यासाठी आपण माजी खासदार विनायक राऊत यांची माफी मागितली आहे. पण जिल्ह्यात भाजपचे 4-4 मंत्री असून सुद्धा भाजपला मतदानासाठी लोकांवर दबाव टाकायला लागला. त्याचबरोबर गावागावात स्वाभिमानचे कार्यकर्ते आणून आपल्याच भाजपच्या कार्यकर्त्यांवर त्यांनी अविश्वास दाखवला. त्याबद्दल निलेश राणे यांनी लोकांची आणि आपल्या कार्यकर्त्यांची माफी मागितली पाहिजे, असं मत शिवसेना उबाठा गटाचे आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलंय. कुडाळ शिवसेना कार्यालयात पत्रकार परिषदेत आमदार नाईक बोलत होते. यावेळी त्यांनी माध्यमांना समोर जात विविध प्रश्नांना उत्तरे दिली. पाहुयात आमदार वैभव नाईक यांनी नेमकं काय म्हटलंय.
लोकशाहीमध्ये लोकसभेचा पराभव आम्ही नम्रपणे स्वीकारलेला आहे आणि खरं तर विनायक राऊतांची माफी ही एवढ्यासाठी मागितली होती, कारण जो निवडणुकीच्या पूर्वी 2-3 दिवसमध्ये जो प्रकार सुरू होता तो प्रकार कार्यकर्ते म्हणून, शिवसैनिक म्हणून आम्ही तो थांबवू शकला नाही आणि त्याबद्दल विनायक राऊतांची माफी मागितली आहे. खरं तर काही लोक माझ्या माफीबद्दल प्रश्नचिन्ह उभा करतात, परंतु त्या लोकांनी खरं तर लोकांची माफी मागितली पाहिजे, सिंधुदुर्गवासियांची माफी मागितली पाहिजे, कारण हा मतदारसंघ प्राध्यापक मधु दंडवते, बॅरिस्टर नाथ पै, सुरेश प्रभू या सगळ्या खासदारांचा हा मतदारसंघ लोकसभेचा होता आणि त्यानंतर विनायक राऊतांनी सुद्धा हा मतदारसंघ त्याच वारशाने चालवला होता. परंतु या मतदारसंघामध्ये जे लोकसभेला झालं ते सगळ्यांना माहिती आहे. खरं तर लोकांची मागणी नसताना त्यांच्या घराघरात जाऊन त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल खरं तर या निलेश राणे यांनी माफी मागितली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा माफी मागितली पाहिजे, कारण तेवढं त्यांचं मन मोठं नसेल, कारण आपल्या कार्यकर्त्यांना विश्वास न घेता महाराष्ट्रातले अनेक स्वाभिमानीचे कार्यकर्ते येऊन गावागावात आपल्याच कार्यकर्त्यांवर अविश्वास दाखवला, त्याबद्दल खरं तर त्यांनी माफी मागितली पाहिजे. आज खरं तर जास्त वेळ जास्त काही बोलत नाही, परंतु खरं तर केंद्रीय मंत्री म्हणून नारायण गेले 4 वर्ष होते आणि केंद्रीय मंत्री असताना त्यांना फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातच मताधिक्य मिळालं आणि म्हणून त्यांचं मंत्रिपद वंचित राहिलं की काय, हा खरा प्रश्न आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही त्याच ताकदीने निवडणूक लढू. खरं तर लोकांचा जो विश्वास आहे तो आमच्यावर कालही होता, आजही आणि उद्या असेल असा आम्हाला विश्वास या ठिकाणी आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या खरं तर आज 4-4 मंत्री या जिल्ह्यामध्ये असताना सुद्धा त्यांना लोकांवर दबाव का टाकावा लागला, जे व्हिडिओ आले ते का करण्यात आले याचं खरं तर आत्मपरीक्षण करून त्यांनी त्याबद्दल माफी मागितली पाहिजे अशी आपल्यामार्फत त्यांना विनंती आहे. खरं तर आम्ही सांगितलं की माफी आम्ही कशासाठी त्यांनी मागितली पाहिजे, तर हा प्राध्यापक मधु दंडवते, नाथ पै, सुरेश प्रभू यांचा मतदारसंघ होता आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुठल्याही भाजप कार्यकर्त्यांनी आपल्या गावात जाऊन सांगावं की त्या गावात आम्ही येतो की या गावामध्ये आम्ही फक्त आमच्या विरोधात किंवा विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली. आज कशाच्या निवडणूक विरोधात लोकांचं नसताना सुद्धा लोकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि व्हिडिओ फिरतायत. त्यामुळे जी काही भूमिका आहे बदनाम करण्याचा प्रश्न, आम्ही लोकांचा निर्णय स्वीकारलेला आहे, पण लोकांवर दबाव होता तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांवर दबाव असणार नाही एवढं मला खात्री आहे. नाही, नाही असं खरं तर असं अनेकदा त्यांनी सांगितलं आहे, परंतु उद्धव ठाकरे आता कालच त्यांनी सांगितलं की आता पुन्हा एकदा विधानसभेचं रणशिंग फुंकणार आहेत. लोकसभेमध्ये नितेश राणे आणि त्यांनी सगळ्यांनी मोदींवर मतं मागितली होती आणि आम्ही उद्धव ठाकरेंवर मतं मागितली होती. आणि आता महाराष्ट्राची विधानसभा आहे, विधानसभेच्या मध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आता उद्धव ठाकरे दौरा करतायत तसाच दौरा आता पुन्हा येईल. त्यावेळी त्यांची हिंमत असेल तर तो दौरा अडवून दाखवा.
ते असं म्हणतायत की जर उद्धव ठाकरे शिवसेना जी आहे.
नाही, खरं तर आज उद्धव ठाकरेंचा पक्ष, त्यांची निशाणी हे सगळं काढून त्यांच्यावर अनेक तक्रारी, त्यांच्या कार्यकर्ते असतील त्या कार्यकर्त्यांवर दबाव, 50 खोके देऊन सुद्धा आज उद्धव ठाकरेंनी एक हाती लढत देऊन आज महाविकास आघाडीच्या राज्यामध्ये 31 जागा आल्यात आणि त्याचं खरं श्रेय सगळ्यांनीच उद्धव ठाकरेंना दिलेलं आहे. शरद पवारांपासून काँग्रेसचे राहुल गांधी यांच्यापर्यंत त्याचं श्रेय उद्धवजींना दिले आहे. त्यामुळे कोणाच्या प्रशस्तीपत्रकाची गरज नाही, तर लोकं बघतायत आणि त्याविरोधात तुम्हाला राज ठाकरेंना कसं सवय आणावं लागलं, अमित शहानं कसं आणावं लागलं, एकनाथ शिंदेनं कसं आणावं लागलं आणि ते हे एवढं करून सुद्धा तुम्हाला कसं काय व्हिडिओ फिरतायत आधी मतदानाच्या आधी 2 दिवस, हे सगळं माहिती आहे. त्यामुळे आपण आपला विजय कशाला मिळाला तो त्यांच्या मनाला माहिती आहे, त्याचा विचार करावा. ज्या काही चुका झाल्या असतील किंवा जिथे आम्ही कमी असू तिथे आम्ही प्रयत्न करू आणि पुन्हा एकदा या विधानसभेवरच भगवा फडकू. या जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुका खरं घेण्याचं धारिष्ट यांनी दाखवलं नाही. खरं तर जिल्हा परिषद पंचायत समिती अस्तित्वात नसल्यामुळे आमसभा कोण घेतं? आमसभा पंचायत समिती घेतं आणि त्यामुळे त्या आमसभा पंचायत समिती अस्तित्वात नसल्यामुळे ह्या आमसभा होत नाहीत, याच्याबद्दल त्यांनी माहिती घ्यावी. आणि खरं तर मी कुठेही लोकांसमोर येण्यास, लोकांबरोबर फिरण्यास मी कुठे कमी पडलो नाही आणि कमी पडणार नाही. खरं तर हे जे आरोप करतायत त्यांना माझी एवढाच सल्ला आहे की येणाऱ्या 3 महिन्यामध्ये विधानसभेची घोषणा होईल, त्यावेळी तुम्हाला भाजपचं तिकीट नाही मिळाल्यानंतर तुम्ही कशा भारतीय जनता पार्टीला शिव्या घालतायत किंवा तुमची भूमिका त्या कशी असेल याची मी वाट बघतोय. केंद्रीय मंत्री नारायण राणे म्हणून सांगितलं होतं की 25,000 लोकांना जर्मनीला पाठवणार आहे म्हणून. केसरकरांनी सांगितलं होतं की सगळे शिक्षक आपण भरणार आहोत. आज 50% शिक्षक, आज 50% शिक्षकांची जागा आजही रिक्त आहेत. आज सगळ्या मुलांना शालेय वाटपाचं झालं नाही आहे. आज पावसाळा खरं तर लांबला आहे, एवढा पावसाळा कधीच कोकणात लांबला नव्हता. कुठल्याही कृषी अधिकाऱ्याला सांगितलं नाहीत की या पावसाळा आल्यानंतर पेरणी किती झाली आहेत, किती हेक्टरमध्ये पेरणी झाली आहे, दुबार पेरणी करावी लागेल की काय, असं कुठलाही आदेश कृषी विभागाला अजूनही दिले नाहीत. आणि त्यामुळे खरं तर हे राजकारण करणार आहेत, राजकारणामधनं स्वार्थ आणि पैसा याचा वापर करण्यात ही आरोप प्रत्यारोप करण्यात गुंतले आहेत, पण सर्वसामान्य लोकांच्याकडे प्रश्न नाहीत, सर्व लोकांकडे उत्तर नाहीत, ही मात्र वस्तुस्थिती आहे. खरं तर त्यांनी विजय मिळवला ही वस्तुस्थिती आहे, परंतु कशावर विजय मिळाला, त्यामध्ये विधानसभेमध्ये किती क्षेत्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मताधिक्य आहे, या सगळा विचार त्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे त्यांनी किती म्हटलं तरी आधी या दिवसात सांगितलं की शिवसेना संपणार, एकही निवड येणार नाहीत, परंतु शिवसेनेचे 9 खासदार निवडून आलेत. आणि कोकणामध्ये सुद्धा उद्धवजींनी आता सांगितलं आहे की कोकण हा शिवसेनेचा श्वास आहे आणि पुन्हा एकदा उद्धवजी त्या कोकणावर लक्ष टाकतात.
Nilesh Joshi, Sindhureporterlive, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.